नमस्कार. मी माझे नाव ज्ञानदेव सरगर आहे. मी पसायदान सादर करत आहे. आता विश्वात्मिके देवे येणे वागिज्ञे तोषावे, तोषुनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांची, दुरितांचे तिमिर जावो, विश्वसौधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात. वृषत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांद्याळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे आलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्व ही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ते लोकी, भजी जो आदिपुरुखीय अखंडित, आणि ग्रंथ उपजीव्य विशेषे लोकीय, दृष्टादृष्ट विजय होवावे जी. एत म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला. धन्यवाद.